दिल्ली सरकारला कोणतेच लोकहिताचे काम करू द्यायचे नाही याकरिता भारतीय जनता पार्टीने न्यायालयाच्या आदेशाची अवमानना करून अध्यादेश काढत दिल्ली सरकारला विकास करण्यापासून रोखण्यात येत असल्याच्या निदर्शनार्थ संपूर्ण राज्यात नरेंद्र मोदी यांच्या दडपशाहीचा आम आदमी पार्टीकडून निषेध करण्यात आला. याच पार्श्वभूमीवर आम आदमी पार्टी Washimकडून स्थानिक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक Washim येथे आपच्या कार्यकर्त्यांनी एकत्र निषेध केला. यावेळी ॲडव्होकेट गजानन मोरे, राम पाटील डोरले, सुनील जाधव, तुळशीराम कांबळे, श्याम, दीपक कांबळे यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. दिल्ली सरकारला कायदे बनवण्याचा आणि नोकरशहांवर नियंत्रण ठेवण्याचा अधिकार देणाऱ्या सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाला नकार देणाऱ्या केंद्रातील भाजप सरकारच्या अध्यादेशा विरोधात रविवारी अकरा जून रोजी राज्यात सर्वत्र निषेध कार्यक्रम आयोजित करण्यात आला. मागील अनेक वर्षापासून भाजप कुठले ना कुठले कारणापुरे करून विकास कामात अडथळे आणत आहेत. जनहिताचे कामे यामुळे प्रभावित होत असून अध्यादेश हा एक प्रकारे आम आदमी पक्षावर अंकुश लावण्याचा प्रकार आहे. आपची वाढती लोकप्रियता येणाऱ्या लोकसभा विधानसभा निवडणुकीत भाजपसाठी धोक्याची घंटा मानल्या जात असल्याने भाजपकडून आपला रोखण्यासाठी कायदा डावलून हुकुमशाहीचा वापर करत असल्याचा आरोप आपने यावेळी केला. Bureau report, Vidarbha news, Washim.